हाय फ्रेंड्स, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये मिस्टर अँड Mrs ovhal. तर आज आपण करणार आहोत मस्त असा खरवस, जो आपण इन्स्टंट करणार आहोत. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे खरवस हा गाईच्या चिकाच्या दुधापासून तयार होतो आणि ते दूध आपल्याला जेव्हा गाई वासराला जन्म देते त्यानंतर जे पहिलं दूध निघतं त्याला चीक म्हणतात. त्या चिकापासून त्या चिकाच्या दुधापासून खरवस बनतो. पण आता आपण मुंबईमध्ये राहतो आणि इथे आपल्याला ते चिकाचं दूध मिळत नाही, त्यामुळे आपण आज कसं काय आपण बनवू शकतो ते बघूया. तर सर्वात आधी मी एक मोठं भांडं घेतलं आहे, तर त्यामध्ये मी त्या दह्याला मी एक ते दीड तास चाळणीमध्ये टाकून ठेवलं होतं, जेणेकरून त्यात जे काय पाणी आहे ते पाणी निघून जाईल. तर आता मी हे दही यामध्ये सर्वात आधी टाकून घेते. आता आपण दही टाकून घेतलेलं आहे. आता आपण तेवढ्याच प्रमाणामध्ये कंडेन्स मिल्क टाकून घेतो. हे तुम्हाला कोणत्याही मार्केटमध्ये किंवा कोणत्याही दुकानामध्ये मिळून जाईल. तर आता ते टाकून घेऊ आपण. आता तेवढ्याच प्रमाणात मी दूध घेतले. हे दूध मी आधी गरम केलं आहे, याला छान थंड होऊन दिलं आहे आणि मग त्यानंतरच मी ह्याचा यूज करते. आता हे पण आपण ह्यामध्ये टाकून घेऊ. आता ह्यामध्ये मी अर्धा चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकून घेते. मी थोडीशी वेलची आणि साखर मिक्सरला बारीक करून घेतली आहे, तर ती पण टाकून घेते. कंडेन्स मिल्क टाकल्यामुळे आपल्याला त्यामध्ये एक्स्ट्रा साखर टाकायची गरज नाही आहे, तरीसुद्धा जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही थोडीशी साखर टाकू शकता. आता आपल्याला हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की ह्याचे अजिबात गुठळ्या तयार झाल्या नाही पाहिजे. तर मी आता हे सगळं छान असं मिक्स करून घेते. तर आता हे मी छान एकजीव करून घेतले, बघू शकता यामध्ये अजिबात एकही गुठळी झाली राहिली नाही आहे. तर आता ह्याला आपण तर आता तर आता ह्याला मी कुकरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते.
आणि ह्यावरून मी परत थोडीशी वेलचीची पूड अशी टाकून घेते. आता आपण हे, हे जे मिश्रण आपण तयार केले त्याला आता आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. तर त्यासाठी मी कुकर घेतलाय, त्यामध्ये जाळी टाकली आणि जाळी बुडेल एवढं पाणी ठेवलंय. आता आपण गॅस पेटवून घेऊ. एक, एक मिनिटानंतर आपण ह्यामध्ये आता आपण ह्यामध्ये आपले हे मिश्रण ठेवून देऊ. आणि आता मी कुकरचं झाकण लावून घेते. तर ह्याची मी फक्त शिटी काढून घेतली आहे, रबर वगैरे तसंच आहे. आता हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं ह्याला आपण शिजवून घेऊ. तर आता वीस मिनिटं झालेत. आता मी गॅस बंद केलाय आणि कुकर खोलून घेते. पण चाकूने आपण चेक करून घेऊया. क्लीन निघाले, आपलं खरवस रेडी आहे. आता मी याला काढून घेते आणि फ्रीजमध्ये एक पंधरा वीस मिनिटं याला थंड होऊन देते, सेट होऊन देते. तर तयार आहे आपला इन्स्टंटवाला खरवस. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.